लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सरकारी मराठी उच्च प्राथमिक शाळा सदलगा येथे एक मूल एक झाड उपक्रम संपन्न. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या सरकारी मराठी उच्च प्राथमिक मराठी शाळा सदलगा येथे आज दिनांक पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून पर्यावरण रक्षण ही काळाची गरज समजून प्रशालेत प्रत्येक विद्यार्थ्यामार्फत एक झाड याप्रमाणे शालेय परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम मुख्याध्यापक श्री बाळासाहेब बलवान, सदलगा शहरातील ज्येष्ठ पत्रकार Shri Annasaheb Kadam, S D M C माजी अध्यक्ष मलगौडा पाटील, श्री शेखजी, सहाय्यक शिक्षिका सौ मीनाक्षी ढवळे, सौ कुसुम शास्त्री, सौ गीता कुंभार, सुनीता पाटील, पूजा वाली, पालक वर्गातून सौ कलावती पाटील, सौ पूजा चौगुले यांच्यासह प्रशालेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक, शालेय समितीचे सदस्य, शहरातील इतर मान्यवर यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.